मित्रांनो, माझं नाव समाजमित्र ravichandra Jagannathrao khardekar. मित्र, आज 3 सप्टेंबर आहे 2025, साधारण सकाळचे 8 वाजलेले आहे आणि मी आलो आहे जालना शहराहून 30 किलोमीटर देऊळगाव राजा सिटी, देऊळगाव राजा तालुका, जिल्हा बुलढाणा. आणि येण्याचं कारण म्हणजे देऊळगाव राजा येथे सुवर्णकार सोनार समाजातील वसंतराव पिंगळे या गृहस्थांच्या घरी या 5 दिवसाच्या महालक्ष्मी असतात. या महालक्ष्मी या पंचक्रोशीमध्ये बुलढाणा जिल्हा, जालना जिल्हा, परभणी या आसपासच्या 4 ते 5 जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये प्रसिद्ध आहे. आणि या महालक्ष्म्या ह्या 5 दिवस बसतात. गणपतीचं आगमन झाल्यानंतर प्रत्येक घरी 3 दिवसाचं लक्ष्मीचं आगमन होतं, परंतु वसंतरावजी पिंगळे यांच्या घरामध्ये एका महिलेला या महालक्ष्मीचा दृष्टांत झाला आणि ही लक्ष्मी ही 5 दिवस बसू लागली. या लक्ष्मीला साधारण 51 वर्ष पूर्ण झालेले आहेत की ही महालक्ष्मी 5 दिवस बसते आणि ती नवसाला पावणारी आहे अशी सर्व भक्तांची धारणा आहे, श्रद्धा आहे. आणि बरेच भक्तांचं म्हणणं आहे ही पावती, यासाठी बरेच भक्त या महालक्ष्मीचं दर्शन घेण्यासाठी या देऊळगाव राजा नगरीमध्ये येत असतात. धुंडीराज महाराज मठ आणि पलबट्टी महाराजाचं समाधीस्थान अगदी याच्याजवळच जालना रोड, जालना देऊळगाव जुना रोड जो म्हणतात त्या जुना रोडजवळ जालना देऊळगाव राजा रोडवर आहे. नक्की आपण जर देऊळगाव राजाच्या जवळचे रहिवासी असाल तर या 5 दिवसाच्या महालक्ष्मीच्या दर्शनासाठी नक्की या. स्टॉप. मित्रांनो, आपण हे बघत आहोत की भक्तांची येण्याची संख्या आता ही वाढत आहे. 2 व्हीलर, 4 व्हीलर, ट्रॅक्स, भरपूर गाड्याची ही लाईन लागलेली आहे. आपण हे बघत आहात धुंडीराज महाराज मठ, या मठासमोर लागलेली गाड्यांची लाईन. हा जो कमान आहे ही कमान म्हणजे जालन्याकडे जाणारा रस्ता आहे आणि याच कमानच्या डाव्या हाताला या जालना गोपाळ देऊळगाव राजाचं प्रसिद्ध सोंग असलेलं पलभट्टी देवीचं सोंग असलेलं या पलभट्टी बुवा महाराजाची समाधी आहे. आणि आपण इथं बघू शकता हे महालक्ष्मी निवास आहे. इथं भक्तांची आता गर्दी वाढत चाललेली आहे. नवसाला पावणारी अशी आख्यायिका असलेली ही महालक्ष्मी. देऊळगाव राजा येथे सुवर्णकार सोनार समाजातील पिंगळे परिवार यांच्याकडे साधारण 51 वर्षापासून ही देवी बसत आहे. 5 वर्षाचा 51 वर्षांचा क्रम या देवीचा चालू आहे.
संभाजीनगर.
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 जालना.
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 जालना. जालना. जालना.
संभाजीनगर.
संभाजीनगर.
जालना.
जालना. मानवत. वा, मानवत.
मानवत. जालना.
जालना. गावाचं नाव? संभाजीनगर. ताई, गावाचं नाव सांगा. संभाजीनगर. संभाजीनगर. जालना. जालना. ताई, गावाचं नाव सांगा. जालना. जालना.
छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगर. तुमचा?
जतवाडा.
जतवाडा. कुठं आले?
संभाजीनगर.
अच्छा, हरसूल. संभाजीनगर. चिखली. गेवराई चिखली का बाजारचे खामगाव चिखली? खामगाव, बुलढाणा चिखली.
गिरोली खुर्द.
कुठं आलं गिरोली?
इथंच आहे.
देऊळगाव राजा. अच्छा, देऊळगाव राजा. प्रॉपर देऊळगाव राजा.
आम्ही भोकरदन. भोकरदन.
भोकरदन. भोकरदन. देऊळगाव राजा. संभाजीनगर. देऊळगाव राजा.
शिंगणेनगर, देऊळगाव राजा.
देऊळगाव राजा.
देऊळगाव राजा. किनी पवार, देऊळगाव राजा.
देऊळगाव राजा, किन्नी पवार. अच्छा अच्छा. देऊळगाव राजा.
संभाजीनगर.
संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगर.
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 परभणी.
परभणी. वा. मित्रांनो, आपण बघू शकता, अतिशय दुरून दुरून या महालक्ष्मीच्या दर्शनासाठी भक्त आलेले आहेत. जालना रोडच्या धुंडीराज महाराज मठ आणि सप्तशृंगी देवीचा दरबार, सप्तशृंगी देवी या बाजूला असलेलं हे महालक्ष्मी निवास आहे. आपण ही बघू शकता, ही सप्तशृंगी देवीचं मंदिर आहे. देऊळगाव राजातील प्रसिद्ध असं देवीचं मंदिर आहे. श्री महालक्ष्मी निवास.
महालक्ष्मीचं जेव्हा आगमन होतं ही तेव्हा सहसा महालक्ष्मी ही 3 दिवस बसत असते, परंतु देऊळगाव राजा येथील ही महालक्ष्मी यासाठी अपवाद आहे. या महालक्ष्मीचं निवासस्थान हे 5 दिवसाचं आहे. नवसाला पावणारी अशी ही महालक्ष्मीची ख्याती या पंचक्रोशीमध्ये प्रसिद्ध आहे. देऊळगाव राजा येथील सुवर्णकार सोनार समाजातील वसंतरावजी पिंगळे यांच्या घरी बसत असलेली ही महालक्ष्मी देवी आहे. दरवर्षी भक्त या देवीच्या महालक्ष्मीच्या दर्शनासाठी गर्दी करत असतात. देवीची आरास करण्यात आलेली आहे. देवीसमोर हा सीन सुद्धा देखावा सुद्धा करण्यात आलेला आहे.
थोडंसं हे करा त्याला, कुंकू वगैरे लावा. हां, साड्याचं हे पाणी असं हात लावा त्याला. कस्तुरी हात लावा. झालं थोडंसं याला हे केलं. कुंकू.
बाळाला किती ड्रेस बघा कोणता आहे तो मापा.
हा, ते घ्या.
हा, हे कोणाचे? हे दोन साड्या कोणाच्या होत्या? तुमच्यासोबत कोण आहे अजून?
हे दोघं आहेत.
याचा ड्रेस बघा कोणता आहे तो मापात आला ना तो. हो हो हो, ठीक आहे. हो हो, तुम्ही थांबा एक मिनिट.
कस्तुरी.
तुम्ही नारळ दिले?
कस्तुरी इकडे.
हा, करून घ्या इकडे.
चला जे झालं ते चला पलीकडले.
या ना थोडं समोर या ना, लक्षात राहत नाही कोण झालं कोण राहिलं असं होतं बाकी.
कस्तुरी इकडे बेटा. कस्तुरी समोर ये ना. नाही नाही नाही, काय प्रॉब्लेम नाही. आम्ही सर्व आहे.
एक मिनिट. मी आवडलं तर यांचं होऊ दे एकदा फक्त झालं की
झालं ना दर्शन? परत जाताना दर्शन करा.
एक टाका पेटीमध्ये. बरोबर
चला जे झालं ते चला समोर.
झालं ना. नमस्कार, मी प्रसाद पिंगळे माझं नाव. <clears throat> 1974मध्ये भाद्रपद, सॉरी, कोणता महिना तर तुम्ही प्रश्न विचारला. नमस्कार, मी प्रसाद पिंगळे. हे जे 5 दिवसाचं जे महालक्ष्मीचं जे देवस्थान आहे त्याला 51 वर्ष यावर्षी पूर्ण झालेले आहेत आणि याची जी स्थापना आहे ही माझ्या आजी आजोबांनी केलेली आहे. त्याच्या मागचं कारण असं की बा सगळीकडे 3 दिवसाचे असतात, मग 5 दिवस का बरं, असं म्हणजे खूप जणांना प्रश्न पडतो. तर त्याचं कारण असं आहे, <clears throat> 1974मध्ये अश्विन दुर्गाष्टमीच्या दिवशी सायंकाळच्या वेळेस महालक्ष्मी माता एका महिलेच्या रूपात येऊन गेलेल्या आहेत आणि त्यांनी आगीला जे काही साक्षात्कार दृष्टांत आणि जे काही आदेश आणि आज्ञा केलेली आहे ते त्यांच्या आदेशानुसार तेव्हापासून हे कार्य सुरू झालेलं आहे आईसाहेबांच्या परवानगीने 5 दिवसाचं. आणि त्यांनी सांगितलेलं आहे की मी 5 दिवस राहणार आहे आणि मी तुझ्याकडे 2 दिवस जास्त राहणार आहे. तेव्हापासून ही प्रथा आणि 5 दिवसाचं कार्य सुरू झालेलं आहे. हे म्हणजे आदेशानुसार ऐक्य सुरू केलेलं आहे आईसाहेबांनी. आणि हे स्वयंभू दैवत आहे आणि त्यांच्या आदेशानं म्हणजे असं वडील पारखीत नाही आहे की चला बा पूर्वजांनी केलं म्हणून आम्ही प्रथा कंटिन्यू केलेली आहे. आणि हे जे आहे हे घागर फुंकणीचे महालक्ष्मी आहेत. आणि सगळीकडे कसं ज्येष्ठ कनिष्ठ असतात तर सगळ्यांना असं वाटतं की बा ज्येष्ठ कनिष्ठच आहेत, तर तसं नसून ह्या ज्या आईसाहेब आहेत ह्या शिवपत्नी पार्वती माता आहेत आणि ह्या ज्या आईसाहेब आहेत ह्या विष्णुपत्नी महालक्ष्मी माता आहेत. पण हे जनरली कोणाला माहीत नाही, सगळ्यांना वाटतं बा ज्येष्ठ कनिष्ठ आहेत.
पावणारी लक्ष्मी असं म्हणतात काही.
पावणारे म्हणजे अनुभव एवढे आहेत, ज्यांना मुलबाळ नाही त्यांना एका वर्षात मुलबाळ होते, ज्यांना म्हणजे आरोग्याचा प्रॉब्लेम आहे किंवा पेशंट असतात सिरियस त्यांना म्हणजे आरोग्याने त्यांची कामं झालेली आहेत, ज्यांचा नोकरीचा प्रश्न आहे, जे कोणते प्रश्न असतील ते सगळेजण इथं नवस कबूल करून जातात. नवस पूर्ण एक वर्षात म्हणजे जेव्हा पूर्ण होईल समजा, पण दर्शन वर्षातून एकदा असते, तर दर्शन म्हणजे नवस पूर्ण झाल्यानंतर मग इथे नवस फेडायला येतात पुढच्या वर्षी. असे खूप जणांचे अनुभव आहेत. किंवा आमचं एका वर्षात काम पूर्ण झालं, आम्ही नवस फेडायला आलो म्हणून. आणि जे पहिल्यांदा आले ते फक्त दर्शन करून आणि नवस कबूल करून जातात.
मी आपल्या मर्जीने येतो इथं. तिने बोलवत मला, मी स्वतः होती म्हणून. हां, मी स्वतःच्या मर्जीनेच येतो मी.
मित्रांनो, आपण इथं बघू शकता की या गृहस्थांचं, या पुजारी यांचं काम मला फार जास्त आवडलं, कारण की जो कोणी भक्त इथं दान दक्षिणा वाहतो किंवा देवीला साडी देतो तर या देवीची साडी या पुन्हा भक्ताला, या गृहिणीला पुन्हा देण्यात येते. एक साडी अर्पण केल्यानंतर दुसरी साडी या देवीला, या भक्तांना देण्यात येते. शाल, श्रीफळ, जे फळ येतात ते फळसुद्धा ह्या सर्व भक्तांना, एक एक भक्ताला एक एक फळ हे वाटल्या जातं. आपण बऱ्याच ठिकाणी बघत असतो की सगळं सामान हे एका बाजूला ठेवलं जातं, परंतु इथं तसं न करता हे सर्व सामान हे देवीचं वटीचं सामान, देवीची साड्या किंवा श्रीफळ, नारळ, आलेले फळ हे सर्व भक्तांना इथं प्रसाद म्हणून वाटला जातो की जेणेकरून आलेल्या भक्तांचं सुद्धा समाधान होतं की आपल्याला देवीचा प्रसाद भेटला म्हणून.
चला पलीकडे चला, जे चालते चला.
तुमचं झालं की आलं वापस?
ए सोड पाच जण.
महालक्ष्मी माता की जय.
जलवती बारा ते पलीकडून चला.